इकडे महसूल मंत्री RadhaKrishna Vikhe Patil यांनी शरद पवारांना नगर जिल्ह्यामध्ये केलेल्या विकासासंदर्भात बोलण्यासाठी खुलं आव्हान दिलेलं आहे. शरद पवार यांनी नगर जिल्ह्यामध्ये केलेल्या भाषणामध्ये पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्यानंतर पुढच्या पिढीनं जिल्ह्याचा कसलाच विकास केलेला नाही असं म्हटलं होतं. त्यानंतर विखे पाटलांनी पवारांना आव्हान दिलं आहे.
पवार साहेबांची माहिती किंवा त्यांची त्यांना विस्मरण आजकाल होत दिसतंय, होताना दिसतंय. मला वाटतं आज त्यांना खरं म्हणजे याच्यावर आज ओपन डिबेट करण्याची माझी तयारी आहे की जिल्ह्याचं वाटोळं त्यांनी कसं केलं, आपलं पाणी गेलं, जिल्ह्याचं पाणी गेलंय, जिल्ह्यामध्ये एकही प्रकल्प येऊ शकला नाही, औद्योगिकरणामध्ये, शेती क्षेत्रामध्ये, कोणतं क्षेत्र या जिल्ह्यासाठी त्यांनी काही योगदान दिलेलं आहे असं त्यांनी एकदा जाहीर केलं पाहिजे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.